दक्षिण मुंबईतील फोर्ट भागात असलेल्या बलार्ड इस्टेटमधील ईडीच्या झोन-1 या कार्यालयाला आग लागली होती. आता हे कार्यालय जे आहे ते केसर-ए-हिंद बिल्डिंगमध्ये पहिल्या आणि चौथ्या मजल्यावर आहे. पण आग फक्त चौथ्या मजल्यावरील कार्यालयातच लागली आणि याच चौथ्या मजल्यावर अतिरिक्त संचालकांचं ऑफिस सुद्धा आहे. रात्री हे दोन्ही मजले बंद होते. आगीमुळं नेमकं किती नुकसान झालं आहे याचा अंदाज अजून आलेला नसला तरी कार्यालयातील महत्त्वाची कागदपत्र आणि इतर साहित्यांचं मोठं नुकसान झालं असण्याची दाट शक्यता आहे. यात बहुतेक कागदपत्र ही डिजिटल स्वरूपात असल्याने ती परत मिळवता येऊ शकतात. पण या आगीमुळे आता सध्या चालू असलेल्या तपासावर त्याचा काय परिणाम होईल हे अजून स्पष्ट झालेलं नाही. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुंबईतील ED कार्यालयाला रविवारी पहाटे आग लागली. ही आग जवळपास 10 तास धुमसत होती. या आगीत अनेक महत्त्वाच्या प्रकरणांचे कागदपत्र जळून खाक झाल्याची शक्यता आहे. खरं तर आगीमुळे कार्यालयातील कागदपत्र, कॉम्प्युटर आणि इतर महत्त्वाचं साहित्य जळून मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर आहे. यामुळे आता या आगीच्या प्रकरणावर विरोधी पक्षाकडून सरकारवर आरोप करण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या आगीवरून प्रश्न उपस्थित केले आहेत. मोकळी जागा असतानाही अग्निशामक दल उशिरा का पोचलं? ईडीच्या कार्यालयाला आग लागणं ही खूप गंभीर गोष्ट आहे. जिथे पार्किंगचा प्रॉब्लेम नाही, जिथे गर्दी नाही, रस्ता मोठा आहे, तिथे आग लागल्यानंतर कितव्या मिनिटाला आगीचा बंब पोचला? एवढी सगळी टेक्नॉलॉजी आणि AI असताना सुद्धा एवढ्या फायली जळाल्या तर मग त्याचा बॅकअप आहे का नाही? आणि नसला तर हे धक्कादायक आहे. एकतर आग कशी लागली, किती वेळात ती विझवली गेली का, की त्याला वेळ विझवायला वेळ का लागला, याची उत्तर आता BMCने दिली पाहिजे, असं सुद्धा सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या होत्या. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सीधे रस्ते की यह टेढ़ी चाल है असं म्हणत ईडीने स्वतःचं कार्यालय जाळून घेतलं असा आरोप केला आहे. या आरोपांना उत्तर देताना ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांसोबत बोललो आहे, माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. ईडीतील प्रत्येक पेपर सुरक्षित आहे, त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला किंवा कागदाला किंचितही धक्का लागलेला नाही, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे.
एकूणच काय तर आग लागली ईडी कार्यालयात आणि वणवा पेटला राजकारणात असंच म्हणावं लागेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.